Hinganghat येथील नांदगाव चौरस्त्यावरील उड्डाणपुलाला पुन्हा एकदा भगदाड पडल्याने maharashtra नवनिर्माण सेनेने अनोख्या पद्धतीने निषेध करत पुलाला श्रद्धांजली अर्पण केली आहे. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी या पुलावर तब्बल तीन ते चार फुटाचे आरपार छिद्र पडले असून हा प्रकार तिसऱ्यांदा घडत आहे. त्यामुळे पुलाच्या बांधकामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मनसेने केला आहे. शंकर पोटफोडे यांच्या मार्गदर्शनात झालेल्या या आंदोलनात मनसे शहराध्यक्ष केतन तायवडे यांनी ठामपणे सांगितले की या पुलाची नव्याने आणि उच्च दर्जाने बांधणी करावी आणि जुन्या ठेकेदारावर कठोर कारवाई झाली पाहिजे. नेहमीप्रमाणे लिपापोती करून धोकादायक परिस्थिती कायम ठेवली जात आहे. यामुळे संभाव्य अपघातांना प्रशासन जबाबदार ठरेल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
आज आम्ही नांदगाव चौरस्ते येथील पुलावर उभा आहोत आणि या पुलांना आम्ही आता दहा मिनिटांपूर्वी श्रद्धांजली वाहिलेली आहे. तब्बल तब्बल तिसऱ्यांदा या पुलावर तब्बल तिसऱ्यांदा हे भगदाड पडत आहे आणि भगदाडी जवळजवळ पाहतो म्हटलं तर दोन ते तीन ते चार फुटाचं भगदाड आहे.
बेटा असं बाजूला सर, ते निघायला पाहिजे ते फुल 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 ये ना असा इकडे पुढे ये ना.
मला शासनाला एकच प्रश्न करायचा आहे की तीनदा पॅचेस लावल्यानंतर जर भगदाड पडत आहे तर ह्या पुलावर कुठल्या पद्धतीचा भ्रष्टाचार झाला, सगळ्यात पहिला प्रश्न. दुसरं, कोट्यावधीचा पूल तुम्ही जेव्हा सँक्शन करता आणि त्याला लागणारे जे काही कर्मचारी अधिकारी आहे या याला आज या पुलावर कुठलाही अनर्थ घडलेला नाहीये, पण शासन काय या पुलावर अनर्थ घडण्याची वाट पाहत आहे का? हा माझा प्रत्यक्ष शासनाला आणि इथल्या सत्ताधारी पक्षांना प्रश्न आहे. लवकरात लवकर या पुलाचा पूर्ण वाटा काय आहे तर लावून द्यावा आणि पूर्णतः हा पूल नष्ट करून नव्याने उच्च दर्जाचं काम चालू करण्यात यावं, अन्यथा maharashtra नवनिर्माण सेना यापेक्षा मोठं आंदोलन करेल. आता श्रद्धांजली वाहिलेली आहे, पुन्हा याच्यापेक्षा काय काय करेल हे तुम्हाला माहीतच आहे. जय maharashtra.
Maharashtra TV twenty four करिता आसिफ कुरेशी, Hinganghat, वर्धा.